अ, मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. आज नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील गाळणा या गावामध्ये अ, सर्व माझ्या मेंढपाळ बांधवांची हजार ते दीड हजार बांधवांची एक बैठक घेण्यात आली आणि या बैठकीमध्ये मेंढपाळ बांधवांना खूप मोठी मेंढ्या चारण्यासाठी अडचण येत आहे. तरी माझी या मतदारसंघातील खासदार साहेबांना आणि आमदार साहेबांना एक विनंती आहे की तातडीनं माझ्या मेंढपाळ बांधवांकडं लक्ष द्यावं, अन्यथा माझा मेंढपाळ बांधव हा शांत बसणार नाही. कारण पूर्वीपासूनच जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये पाऊस पडल्याच्या नंतर ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतामध्ये पिकाची लागवण केली त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये माझा मेंढपाळ बांधवांना मेंढ्या चारता येत नाहीत आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी शासकीय मालमत्ता असेल त्या त्या ठिकाणी माझा हा मेंढपाळ बांधव मेंढ्या चारण्याचं काम करते. म्हणून या मतदारसंघातील अ, खासदार साहेब आणि आमदार साहेबांना एकच विनंती आहे की आपण तातडीनं मेंढपाळ बांधवांकडे लक्ष द्यावं आणि या मेंढपाळ बांधवांना चराई क्षेत्र उपलब्ध करून देण्यात यावं, अन्यथा माझा हा मेंढपाळ बांधव आता शांत बसणार नाही. याची नोंद फॉरेस्ट डिपार्टमेंटचे अधिकारी, या भागातील तहसीलदार, अ, जिल्हाधिकारी साहेब आणि या भागातील खासदार आणि आमदारांनी तातडीनं नोंद घ्यावी, नाहीतर याचे परिणाम आता रस्त्यावर मेंढपाळ बांधवांना उतरून या सर्व मेंढपाळ बांधवांना एकत्र येऊन याचा खूप मोठा वाईट परिणाम या भागातील लोकप्रतिनिधीला भोगावं लागणार आहे. याची नोंद लवकरात लवकर घेऊन माझ्या मेंढपाळ बांधवांना चराई क्षेत्र उपलब्ध करून देण्यात यावे. येळकोट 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 येळकोट, मेंढी माऊली, मेंढी माऊली.